मध्ये उपाध्यक्ष या पदावर मी सुद्धा होतो त्यावेळेस त्यावेळेससुद्धा मला जनतेनं चांगला साथ दिला आणि उजवून आणलं मोबागावातील ज्या काही समस्या आहेत आता अगोदर जे काही पूर राहिलेल्या समस्या आहेत त्या सगळ्या पूर्ण मी पूर्ण करणार आहे पाण्याची समस्या सर्व पाणी तर आमच्याकडे भरपूर आहे पण शुद्ध पाणी जे वॉटर ट्रीटमेंट प्लांट आम्ही आदरणीय साहेबांच्या याच्यानं आम्ही या या ठिकाणी केदारसाहेबांनी जे वाटतं याच्यासाठी जनजीवन योजनेसाठी पैसे दिले होते त्याच्यात फक्त एकच होतं का पाणी भरपूर आहे पण शुद्ध पाण्याचा ह्याच्या पुरवठा होत नाही ते आपण गावाला शुद्ध पाणी नक्कीच देऊ हां यापूर्वी यांची सत्तावधी त्यांनी विकास केलेला नाही असा विरोधकांचा आरोप हो आहे विकास विरोधक तर विरोधाची भूमिका निभावणारच आहे यावर या या अगोदर साहेबांनी आमच्या आमच्या इथे नऊ ते दहा करोड रुपयाची का कामे मंजूर करून दिली आणि ते पूर्णतः आम्ही निघली म्हणजे बाजारोटा म्हणा आठवडी बाजाचा बाजार उठा महिलांसाठी महिला कौशल्य विकास केंद्र हिंदू स्मशानभूमी नव्हती ती मधुगंगा जी न, न मधुगंगा जी नदी आहे त्याच्यावर आम्ही एक रिटेनिंग वॉल बांधली म्हणजे मधुगाना नदीवर दोन तीन ठिकाणी आम्ही जिथे म्हणजे हे होतं त्या रिटेनिंग वॉलसाठी असे साहेबांना नगरपरिषद शाळेची इमारत जे सव्वा तीन करोड रुपये साहेबांनी आम्हाला त्यासाठी दिले हे सगळे विकासाचे काम का आदरणीय सुनील सुनीलजी सुन। केदार साहेबांच्याच नेतृत्वात इथे झाले या भागातील सिटी सर्वेचा प्रश्न असो पोलीस ठाणे किंवा जलसिंचनाची सुविधा ही भाजप शासन काळात झाले झाली आहे अशा पद्धतीचं बोललं जात आहे नाही हे चुकीचं आहे पोलीस स्टेशन साहेबाच्या वेळेसच मंजूर झालं अजून तयार व्हायचं आहे हे सगळं साहेबांना त्यावेळेस दहा वर्षा अगोदरच ते प्रस्तावित होतं त्याला पुढं नेण्याचं काम त्यांनी केलं असेल पण केलं तर हेच केदारसाहेबांनीच केलं काय म मोप्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं तुमच्या मनामध्ये कुठली ब्ल ब्ल्यू प्रिंट आहे आता आपल्याला पुढं युवकांसाठी ग्रीन जी आहे त्यांच्या शरीर शरीर चांगलं राहिलं पाहिजे त्यासाठी स्विमिंग पूल आहे महिला वृद्ध मैला, महिलांसाठी हे खूप चांगलं गार्डन आहे का ज्यांचं संध्याकाळच्या वेळेला ते फेरफटका मारून आपलं मातारपणातलं सगळे हे करू शकेल आणि आठवडी बाजार बैल बाजार आमचा आमच्या इथं खूप प्रसिद्ध बैल बाजार आहे त्याला मोठं करण्याचा मोठं रूप द्यायचं त्या तिथे बाहेरून येणारे सगळे शेतीवाली लोक आजूबाजूचे सगळे कास्तगार लोक आहेत त्यांना चांगल्या सुविधा द्यायच्या करायचं मित्रपक्षा म्हणून उभाटं लढत आहेत अशा वेळेस तुमचा विजय अवघड होईल असं मला वाटतं आहे का नाही असं वाटणार पहिल्यांदाच शिवसेना पहिल्यांदा तिथं एवढ्याच याच्यावर लढून आहे बी जे पी बी जे पी सुद्धा आहे आणि बीजेपीमध्ये कसं त्यांच्यात आता फूट पडली त्या कारणानं त्याचा फायदा आम्हाला नक्की केदारांचं प्रस्थ आहे या जी परंतु अलीकडेच भाजपचे आमदार विजयी झालेले आहेत अशा वेळेस काँग्रेसचा विजय विजयामध्ये अडथळा निर्माण होईल आम्हाला आमच्या नेत्यावर पूर्णपणे विश्वास आहे आदरणीय साहेबांनी साहेबांनी तळागात जाऊन आपले कार्यकर्ते आपले सगळे लोक जमवले आहेत आणि त्यांचा त्यांच्यावर सगळ्या कार्यकर्त्यांचा का, सगळ्या लोकांचा विश्वास आहे मोबाईतील जनतेना तुम्ही काय आव्हान करणार या निवडणुकीमध्ये मी एवढंच सांगणार आहे की आपण मला जर निवडून दिलं माझ्यावर एक विश्वास टाकला याच्या अगोदरी तुम्ही याच्या अगोदर विश्वास टाकला आणि ती मी पूर्ण करण्यास पूर्ण केला यानंतरही जर तुम्ही मला साथ दिली फोन केला तर मी तुमच्या सगळ्या ज्या काही गरजा ज्या काही तुम्हाला हे असेल ते पूर्ण करायचा मी प्रयत्न केला